आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिका निवडणुकीसाठी तिकीट वाटपावर आपली भूमिका स्पष्ट केली. भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भाजपमधील नाराजी व तिकीट वाटपावर आपली भूमिका स्पष्ट केली. दोन्ही आमदार ज्येष्ठ असून त्यांना नाराजी व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मात्र त्यामुळे मोठा वाद असल्याचे कारण नाही. माझी भूमिका केवळ समन्वयकाची असून सर्व निर्णय चर्चेतूनच घेतले जातील, असे गोरे यांनी सांगितले.
दोन्ही ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पण त्यांनी काम केलं आणि नाराजी व्यक्त करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो व्यक्त केला त्यांनी. त्याच्यामध्ये एवढा मोठा विषय काय आहे, मी त्यांच्या दृष्टीने खूप लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी माझी भूमिका जी आहे ती माझी भूमिका मी पार पाडतोय. त्यामुळं जो निर्णय होईल, आम्ही पक्षामध्ये चर्चा केलेली आहे आणि बहुतांश ठिकाणी आमचं जे आहे ते समन्वयानं मार्ग निघतोय. काही ठिकाणचा विषय आहे त्या संदर्भात आम्ही चर्चा करून मार्ग काढू.
तुमचं एक
आत्तापर्यंत जागा वाटपावर कधीही भाष्य केलेलं नाही. आज पण मी आपल्याला सांगतो की सगळेच्या सगळे उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील आणि शहराच्या जिल्हाध्यक्षा चौघं मिळूनच ठरवतील, त्याच्यामध्ये कुठेही शंका कुशंका घ्यायचं कारण नाही. जयकुमार गोरेचा व्यक्तिगत एकही उमेदवार सोलापूरमध्ये नाही, त्यामुळे तो तेच ठरवतील.
जागा वाटपावर आजपर्यंत कोणतेही सार्वजनिक भाष्य केलेले नाही. सर्व उमेदवार स्थानिक आमदार व शहराध्यक्ष मिळूनच ठरवतील. पालकमंत्र्यांचा सोलापूरमध्ये वैयक्तिक एकही उमेदवार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. निवडणूक प्रभारी म्हणून प्रस्ताव आला तरी स्थानिक आमदारांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. भाजप सोलापूरमध्ये अत्यंत मजबूत असून तिकीट वाटपात थोडी नाराजी स्वाभाविक आहे, मात्र अंतिम मार्ग नक्की निघेल असा विश्वास गोरे यांनी व्यक्त केला.
तेव्हा तुम्ही चिंता करू नका, अगदी व्यवस्थित मार्ग निघेल आणि आम्ही सगळे बसून योग्य मार्ग काढू. मी तुम्हाला पहिल्या दिवशी आठवतोय की पहिल्या दिवशी सांगितलं की शहराची निवडणूक ही स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखाली होईल. इथले उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील, स्थानिक आमचा पक्ष ठरवेल आणि इथल्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी रणनीती युतीच्या संदर्भात आहे तेच निर्णय घेतील. या सगळ्यांचा समन्वयक म्हणून काम करण्याची जबाबदारी माझी आहे, ती जबाबदारी पार पाडू. एक म्हणून काम करतो तेव्हा माझ्यावर नाराजी व्यक्त करणं याच्यावर दुसऱ्या कोणावर करणार, तेव्हा माझ्यावर नाराजी व्यक्त होणार. जे काय चांगलं झालं ते आमदारांनी केलं, जे काय खराब झालं ते पालकमंत्र्यांनी केलं.
ठरवताय ना साहेब, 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 प्रश्न प्रश्न.
वरिष्ठांशी मी आजही सांगतो, बहुतांश कार्यकर्ते जे पक्षासोबत आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत, पूर्वीपासून कार्यकर्ते आहेत, त्यांनाच तिकीट मिळेल बहुतांश. आणि काही काही
प्रश्न होऊ द्या ना.
राजकारणामध्ये काही गोष्टी आपल्याला गणित बसवायला लागतात. शेवटी राजकारण आणि युद्ध त्या त्या परिस्थितीमध्ये परिस्थितीनुसार लढलं जातं, त्यामुळे काही निर्णय घ्यायला लागतील. पण बहुतांश तिकीट, बहुतांश उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे मूळ कार्यकर्ते असतील आणि निष्ठावान कार्यकर्ते.
बहुतांश तिकीट निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांनाच दिली जातील. काही ठिकाणी राजकीय गणित पाहून निर्णय होईल. महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची भाजपची इच्छा असून शिंदे गटाशी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाकडून कोणताही प्रस्ताव नाही. युती करताना स्थानिक मजबूत उमेदवार डावलले जाणार नाहीत, असेही त्यांनी सांगितले. महापालिकेसाठी 102 उमेदवारांची एकत्रित अंतिम यादी जाहीर होणार असून अंतिम निर्णय पक्ष नेतृत्व घेईल. कुठे अडचण आल्यास वरिष्ठ स्तरावरून तोडगा काढला जाईल, असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले.